नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियान. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. एकत्र येऊया, राष्ट्र घडवूया, तुमची आमची भाजपा सर्वांची हे ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान राज्यभरात 1 जानेवारीपासून ते 20 जानेवारी 2025पर्यंत आयोजित करण्यात आले होते. राज्यभरात सदस्य नोंदणीला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याने महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष यांनी सदस्य नोंदणी 31 जानेवारी 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे असे पत्र पाठवून कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने हुपरी येथील पंचक्रोशी गावातील भाजपा संघटन पर्व सदस्यता नोंदणी अभियान श्री शंकरराव गाट गार्डन येथे कार्यकर्तेची बैठक आयोजित केली होती. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते महावीर शंकरराव गाट, भाजपा जिल्हाप्रमुख राजवर्धन निंबाळकर यांनी परिसरातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन भाजपचे सदस्य होण्याचे आवाहन केले. त्याला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. यावेळी जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, तालुका सरचिटणीस नितीन पाटील, हुपरी शहराध्यक्ष सुभाष कागले, दिनकर ससे, विलासराव खानविलकर, मोहन वाईंगडे, सुदर्शन खाडे, सयाजी पाटील, रेंदाळचे माजी सरपंच विजय माळी, स्वराज पाटील, संभाजी मोरे, अनिल शिरोळकर तसेच भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.